पुढची आणखी एक महत्त्वाची बातमी बघूयात. पंजाब नॅशनल बँक घोटाळ्याचा फरार आरोपी आणि हिरे व्यापारी मेहुल चोक्सीला बेल्जियम न्यायालयाकडनं एक मोठा झटका बसलाय. न्यायालयानं आपल्या आदेशात स्पष्ट केलंय की चोक्सीच्या भारतात प्रत्यार्पणाला कोणताही कायदेशीर अडथळा नाही. न्यायालयानं म्हटलंय की चोक्सी हा बेल्जियमचा नागरिक नसून परदेशी नागरिक आहे आणि त्याच्यावरील फसवणूक, बनावट कागदपत्र तयार करणं, भ्रष्टाचार आणि गुन्हेगारी टोळीशी संबंध अशा गंभीर आरोपांमुळे त्याचं प्रत्यार्पण योग्य ठरतं. भारत सरकारनं दिलेल्या माहितीनुसार चोक्सीला मुंबईच्या आर्थर रोड कारागृहातल्या बॅरक क्रमांक 12 मध्ये ठेवण्यात येईल, जिथे स्वतंत्र शौचालयासोबतच योग्य सुविधा असतील. मेहुल चोक्सीला बेल्जियम न्यायालयानं एक मोठा धक्का दिलाय. ते म्हणजे चोक्सीच्या भारतात प्रत्यार्पणास कोणताही कायदेशीर अडथळा नाही असं न्यायालयानं म्हटलंय. त्यामुळे चोक्सी हा बेल्जियमचा नागरिक नाही तर तो परदेशी नागरिक आहे आणि त्याच्यावरचे जे आरोप आहेत, गुन्हे आहेत, फसवणूक, बनावट कागदपत्र तयार करणं, भ्रष्टाचार आणि गुन्हेगारी टोळीशी संबंध अशा या गंभीर आरोपांमुळे त्याचं प्रत्यार्पण हे योग्य ठरते असं बेल्जियम न्यायालयानं म्हटलंय. त्यामुळे भारत सरकारनं दिलेल्या माहितीनुसार त्याला मुंबईच्या आर्थर रोड कारागृहातल्या बॅरक क्रमांक 12 मध्ये ठेवलं जाईल अशी माहिती मिळते.